नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना संदर्भात या ठिकाणी GR आलेला आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना शासनामार्फत 1500 रुपये दरमहा पेन्शन दिली जाते. या संदर्भात 2 महिन्यांचे वेतन या ठिकाणी आलेले आहे आणि त्या अनुदानाचे वाटप करण्यासंदर्भातला हा महत्त्वाचा GR या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तर या नवीन GR मध्ये काय माहिती दिली आहे ते बघायचे आहे. तर त्याच्या आधी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपण बघू शकता की GR मध्ये काय माहिती दिली आहे, तर बघूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी जून ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत काढण्यात आलेला आहे. दिनांक 11 जून 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. तर आपण या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिलेली आहे ते बघू शकतो. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 41,87,48,760 रुपये या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यापैकी माहे एप्रिल ते जुलै 2024 कालावधीसाठी मंजूर करण्यात आलेली जी रक्कम आहे ती आहे 17,17,25,840 रुपये. मग त्यापैकी संदर्भ क्रमांक 3 मधील शासन निर्णयान्वये एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी 20,93,74,380 एवढा निधी विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेला आहे. मग आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून 1 वेतन, 6 दूरध्वनी, वीज व पाणी, 11 प्रवास खर्च व 13 कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 6,31,60,030 रुपये एवढा निधी या ठिकाणी बीम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जून ते जुलै 2024 या कालावधीकरिता वेतन, दूरध्वनी, वीज व पाणी, प्रवास खर्च आणि कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्रामध्ये निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मग सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे हा निधी वितरित करायचा आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की हा निधी या ठिकाणी वितरित करण्यास सांगितलेला आहे, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. मग या निधीचे ताळमेळाप्रमाणेच विवरणपत्राची प्रत विभागीय विभागाच्या लेखापरीक्षण कार्यालयात पाठवायची आहे. तर हा शासन निर्णय आपण या ठिकाणी ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी विवरणपत्र अ मध्ये माहिती दिलेली आहे की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग जून ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप. या ठिकाणी विभागीय आयुक्त पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर एकूण 6 विभागांसाठी या ठिकाणी या 6 विभागांसाठी एकूण 6,31,60,030 रुपये एवढा निधी वितरित करण्यास परवानगी दिलेली आहे आणि ते बीम्स प्रणालीद्वारे आयुक्तांच्या खात्यावर या ठिकाणी हा निधी पाठवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा निधी वेतन आणि वेतनेतर कामासाठी आहे. आपण जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांसाठीचा निधी लवकरच शासनामार्फत वितरित केला जाणार आहे असे सूत्रांमार्फत कळले आहे. तर मित्रांनो, त्याबाबत काही अपडेट आल्यास आपल्याला लगेच या व्हिडिओच्या माध्यमातून कळवले जाईल. त्यामुळे मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.